नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावर येत्या चार ते पाच दिवसामध्ये शासनाच्या या तीन योजनांचे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, नक्की कोणकोणत्या तीन योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत आणि नक्की ते किती जमा होणार आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की कोणकोणत्या तीन योजनांचे पैसे येत्या चार ते पाच दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, येत्या चार ते पाच दिवसामध्ये ज्या योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत त्यातली पहिली योजना म्हणजे केंद्र शासनाची पीएम किसान सन्मान निधी योजना. मित्रांनो, केंद्र शासनाच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर एकूण दोन हजार रुपये या योजनेअंतर्गत वितरित केले जाणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील वाशिम येथील पोहरादेवी येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यातील जे शेतकरी पात्र आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता या दोन हजार रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता याच दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. याच्या संदर्भातला सुद्धा एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पाहू शकता जवळजवळ अडीच हजार कोटी रुपयाचं वितरण या जी आरच्या माध्यमातून राज्य शासनाने केलेलं आहे आणि दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकूण दोन हजार रुपये या योजनेअंतर्गत वितरित केले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, या चार ते पाच दिवसामध्ये या तिसऱ्या योजनेचे सुद्धा पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावरती भरपूर पैसे येणार आहेत. ती म्हणजे दोन हजार तेवीसचा खरीप पीक विमा. मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा अशा पद्धतीचा एक महत्त्वाचा जी आर काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस अंतर्गत ऐंशी एकशे दहाच्या मॉडेलनुसार राज्य शासनाने एकशे दहा टक्केपेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम रुपये एकोणीसशे सत्तावीस पॉईंट बावन्न कोटी इतकी रक्कम वितरित करण्याबाबत हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला ही रक्कम दिली जाणार आहे. याचाच अर्थ ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी अंतर्गत जे जिल्हे येतात हे सहा जिल्हे येतात, अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव आणि सातारा. या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप केला जाणार आहे आणि तो पण येत्या चार ते पाच दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा पीक विमा वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येत्या चार ते पाच दिवसामध्ये या तीन योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीची छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.